वैद्यकीय शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी याच वर्षाच्या 7 महिन्यामध्ये म्हणजे जुलै ते नोव्हेंबरमध्ये 3 निविदांना प्रशासकीय मान्यता दिली.
दादा समोर बघ.
ह्या निविदांच्या प्रशासकीय मान्यतामध्ये म्हणजे एका ठिकाणी बांधीव कामाला 4 रुपये स्क्वेअर मीटर इतका रेट आहे, तर एका ठिकाणी 71 रुपये इतका रेट आहे.
का बरं असं?
त्यांना जेवढं मोठं पाकिट मिळालं तेवढं त्यांनी केलं. याच्यामध्ये कुठेही नियम नाहीये. किमान दराने शासनाची निविदा भरली जावी हा याच्या मागचा नियम आहे. मी स्पष्ट शब्दात सांगितलंय, 5 कोटी 82 लाखाच्या टेंडरमध्ये 5 कोटी 2 लाखाचा भ्रष्टाचार आहे. आणि याच्यामध्ये दुसरा आणखी एक महत्वाचं आहे, CPR रुग्णालयाचं आपण घेतलं तर त्याच्यामध्ये त्यांनी जो दर दिले त्याला कुठेही काही लॉजिक नाही. म्हणजे आता त्यांनी म्हटलेलं आहे की 28,000 स्क्वेअर मीटर ही शौचालय असेल आणि बाकीची बांधकामे असतील असं शक्य नाही. म्हणजेच हे अधिकारी कुठलाही विचार न करता पाकिट मिळालं की त्या पद्धतीने त्या कागदावर सही करतात. मग कुठे 4 रुपयाचा रेट असतो तर कुठे 84 असतो. तर त्याच CPR रुग्णालयामध्येच राजर्षी छत्रपती शाहू महाराज वैद्यकीय महाविद्यालय, इथे जर 2 रुपये रेट आहे तर पलीकडे 9 रुपये रेट आहे. एकाच जागेत एकाच संस्थेमध्ये अशा रेटचा फरक हा केवळ पैसे खाण्यासाठी केला जातो, याच्याशिवाय दुसरं याला नाव नाही. आणि असं हे प्रत्येक रुग्णालयात चाललेलं आहे. म्हणजे काही ठिकाणी 4 रुपयाने मीटरचा दर दिला तर गुणाकार करताना मात्र तो स्क्वेअर फुटात केलाय. म्हणजे पैसे जे मंजूर झाले त्याच्या 10 पट पैसे ठेकेदाराला द्यायचा हा प्रयत्न आहे. आणि याच्यासाठी मागच्या वेळेला मी सांगितलं, आम्ही तक्रार केलेली आहे. त्याचं लिगल जेवढा भाग असेल तेवढा मुदत आम्ही वगळू आणि मग आम्हाला याच्या संदर्भात कोर्टात जाण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. कारण हे जे अधिकारी आहेत, मंत्री आहेत, राजकारणी आहेत, या सगळ्यांची याच्यामध्ये मिलीभगत असल्यामुळे सामान्य माणसाला न्याय मिळण्याची शक्यता शून्य आहे. आणि जो खर्च रुग्णांवर व्हायला पाहिजे होता तो या ठेकेदारांच्या बँका भरण्यासाठी केला जातोय आणि त्यासाठी आम्हाला या सगळ्या गोष्टींना चाप लावावा लागेल आणि त्याच्यासाठी आम्ही तयार आहोत.
कधी कोर्टात जाणार?
साधारणपणे 30 दिवसाचा मुदत तर लागते, म्हणजे एक महिना तरी कमीत कमी लागेल. कारण कोर्ट विचारतं बरं तुम्ही आधी तक्रार केलीत का, मागे आपल्या याच्यावर बोलणं झालंय, तक्रार केली, काही उत्तर आले नाही, पत्र पाठवू, त्यांचं काहीतरी उत्तर येईल, मग कोर्टात जायचं म्हणायचं माझं.